नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी फुगाबाही बनवली. तर फुगाबाही बघा, याची मी कटिंग पण तुम्हाला पुढं दाखवते, पण फिनिशिंग अगोदर बघा किती व्यवस्थित आली. आणि जशी मी कटिंग केली अशा पद्धतीने जर कटिंग आणि स्टिचिंग जर केली तर तुम्हाला पण शिवायला अगदी एकदम सोपं जाईल. तर खूप सुरळीत आणि सोप्या पद्धतीने मी कटिंग दाखवते याची. तर मी पूर्ण ब्लाऊजची अगोदर कटिंग करून घेतलेली, पण मी तुम्हाला बाही कशी शिवायची ते दाखवते. आता आपली जेवढी लांबी आहे आपल्याला तेवढं बाहीला आकार देऊन घ्यायचा. नॉर्मल पद्धतीने आपण जशी बाही कट करतो, साडेनऊची मला शिवून लागत होती तर मी दहा इंचाची घेतली. आता आपल्याला समजा साडेनऊची आपल्याला बाही लागते तर मी दहाची घेतली, बरोबर. तर याच्यामध्ये काट किती आला आहे तो काट आपल्याला वजा करायचा आहे. आणि असं आडवं माप मी घेतले तीन इंच, तीन घ्या किंवा साडेतीन घ्या, तुम्हाला चून किती घ्यायची. आणि बघा अशा पद्धतीने नऊची मी घडी घेतली, ते मी मोडपून घेतले खाली. आणि नॉर्मल पद्धतीची जशी बाही आपण कट करतो हमेशा त्यानुसार मी कट केले. आता ज्या वेळेस आपली बाहीची कटिंग झाली तर जे आपलं तीन इंचाचं माप आलं तिथे मी टच दिले का तिथून आपल्याला चून टाकायला सोपं पडते. तर मी जी बाजू आपली उलटी आहे त्याच्यावरच मी अस्तर ठेवले आणि आपल्याला आहे तशी पूर्ण शिलाई मारायची. आता आपल्याला दाब शिलाई याला द्यायची नाही, पूर्ण चारही बाजू तिन्ही सगळीकडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता चून देताना बाकीच्याला आपण थोडीशी मोठ्या साईजमध्ये चून देतो किंवा जास्त कापड गुंतवतो, तर याच्यामध्ये तसं करायचं नाही, बारीक बारीक चून द्यायची आपल्याला, फुगा व्यवस्थित वाटतो. उरलेला कपडा पूर्ण कट करायचा आहे. आणि मी टच केलेला तुम्हाला दिसत असेल जे तीन इंचावर आपलं एक्स्ट्रा माप आलेलं ते तीन इंचामध्ये आपल्याला दोन्ही बाजूनी, खालच्या बाजूनी आणि वरच्या बाजूनी पण आपल्याला चून टाकायचे. तर बघा अशा पद्धतीने तुमच्या लक्षात येईल जे तीन जे जे माप आलं होतं बघा तीन इंचा, तर मी खून करून घेते ज्यावेळेस आपल्याला चून टाकायचे. तुम्ही मार्किंग केली तरी पण चालतंय खडूने किंवा मग असं टच केलं तरी पण चालतंय, कारण शिवताना पण आपल्या लक्षात आलं पाहिजे शोल्डर जोडताना. आणि एकदम छोटे छोटे चून घ्यायचे. आता बघा ज्यावेळेस आता आपण खालच्या बाजूने चून टाकतो तर याची दिशा माझ्याकडून असते आणि वरच्या बाजूने जर असेल तर त्याची दिशा पण माझ्याकडून, पण ज्यावेळेस आपण घेतो त्याच्यानंतर बघा उलटी सुलटी बाजू दिसते, त्याने फुगा व्यवस्थित वाटतो. आता तुम्हाला जर चून जास्त लागत असेल तर मग तुम्ही साडेतीन इंचाचं जरी माप घेतलं तरी पण चालते, कारण मी चून टाकण्यासाठी फक्त तीन इंचच कापड गुंतवलेलं.
आता फुग्याची फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आली बघा. तर तीन इंच मापात आहे, याच्यापेक्षा जास्त नाही घेतलं तरी पण चालतंय. बघा दिशा बदलती चुनांची, एकसारखी टाकायची नाही. आता आपल्याला जे आपला काठ निघाला आहे त्याला पण आपल्याला अस्तर लावायचं आहे. तर जेवढं काठ आहे तेवढंच आपल्याला अस्तर घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, आपण काठ वजा केलेला दहा इंचामधून जेवढा आपला काठ आहे उरलेल्या कपड्यामध्ये आपण वरच्याला आकार देऊन घेतला बाहीला. आणि जसं आपण बाही जोडतो त्यानुसारच आपल्याला काठ पण जोडून घ्यायचा आहे. आज सुईची बाजू खालची आहे, मी असं टच करते तर मला फिनिशिंग व्यवस्थित भेटते. आणि त्याच्यानंतर मी दाब शिलाई देणार. आणि वरून पण एकदा दाब शिलाई देणार. फिनिशिंग व्यवस्थित येते ज्यावेळेस आपण टच करतो. आता उरलेला कपडा जर थोडाफार जरी असेल तर आपल्याला पूर्ण कट करून टाकायचा आहे. आता आपल्याला याचं मध्यंतर काढून घ्यायचं आहे. थोडंसं टच करून घ्या कपड्याला किंवा एक लाईन आखली तरी पण चालेल. दोन्ही बाजूने आपल्याला एक लाईन द्यायची. आता जिथं आपण चून टाकली तिथं पण आपल्याला थोडंसं मार्क करायचं आहे, कारण आपल्याला दोन्ही पॉईंट एकत्र जोडायचे आहेत. आता खालची बाजू पण आपली फुग्याची सुईचीच आहे आणि वरची बाजू उलटी टाकायची. हे बघा उलट बाजू टाकली मी, वरची बाजू उलटी आहे. सिंगलच शिलाई द्यायची आपल्याला ही. आणि याची फिनिशिंग बघा अशा पद्धतीने आली. खूप सुंदर अशी फिनिशिंग येते, धागा निघायचा कुठेही काहीच प्रॉब्लेम येत नाही. मला कापड थोडंसं कमी पडलेलं आहे त्याच्यामुळं मी विदाऊट घेतला. आपण प्रेस पण करू शकतो किंवा मग हाताने जरी केलं तरी पण चालते, पण दाब शिलाई देताना व्यवस्थित द्या, कारण खालची फिनिशिंग पण व्यवस्थितच आली पाहिजे. तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज शिवा किंवा बाही शिवा तर अशा पद्धतीने त्याची कटिंग आणि स्टिचिंग सेम आहे, काहीच बदल नाही. बघा अशा पद्धतीने याचा रिझल्ट आहे. आणि आपला दंड घेर किती आहे त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच किंवा दोन इंच आपल्या आवडीनुसार ठेवलं तरी चालते. आणि नंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे उरलेला कपडा.
अशा पद्धतीने जवळजवळ बाही पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण झाली. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.